आज आपण आपल्या चॅनलच्या मार्फत या ठिकाणी अ, बामणी या गावात आलेलो आहोत आणि बामणी गावात अ, पावसामुळे जो नुकसान झालेलं आहे आणि त्या ठिकाणी आपण काही शेतकऱ्यांसोबत हितगुज साधत आहोत आणि त्यांना विचारले विचारत आहोत की काय काय झालं तुमच्या
आम्ही आमच्या शेतामध्ये धान कापलेला चार दिवसाच्या आधी आणि हे पावसामुळे खूप नुकसान होत आहे आमचे. आणि ते बघित आहो किंवा बांधण्यासाठी मी आता शेतामध्ये आलो तर हे काही जमत नाही बांधण्यासाठी आणि पुरे अंकुर निघाले आहेत आणि पाऊस खूप खूप म्हणजे चार आठ दिवस झाले पाणी जमा झालं आहे आणि पावसामध्ये हे जमून जमून नाही राहिले आणि पुरे अंकुर निघालेलं आहे आणि पुरे धान सडून गेले आहे.
पावसाचं पाणी जमा झालं आहे, अंकुर पण निघालेला आहे. आपली काय मागणी राहिली आहे?
आता माझी मागणी श- शेतकरी असून मला तर बहुत सारं नुकसान झालं आहे. माझ्या बारा एकर शेती आहे इथं आणि त्याला हो.
आज शासनानं जो नियम लावला आहे की तुम्हाला काहीतरी फॉर्म भरून द्या, सरपंच साहेब काहीतरी फॉर्म भरून
हो, लावलेलं आहे. हो, लावलेला आहे, लावलेला आहे.
पालकमंत्री साहेब इथं
द्या
हो हो हो
भेटून
आणि ते त्याच्यात तुम्हाला असा निकष लावला आहे की तुम्ही ते धान विकू शकणार नाही त्या क्षेत्रातले, असा काहीतरी निकष आहे.
हो, लावलेला आहे. हो हो, बरोबर.
त्या निकषावर तुम्हाला काय वाटते?
हो, आहे. तर आता माझं असं म्हणणं आहे की बा हे नुकसान झालेले आहे, यांची भरपाई अगर सा शासन जरी देत असेल हेक्टरी समजा आम्हाला जितका उत्पन्न होते ते त्या प्रकारे जरी
हां हां हेक्टरी किती उत्पन्न होते सरपंच साहेब?
हेक्टरी जवळपास पन्नास ते साठ हजार रुपये हे द्यायला पाहिजे.
साठ.
तर हा, हे आमची मागणी आहे.
अशी आपली मागणी आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे सुरेश लक्ष्मण कोरे, राहणार बामणी खडकी, तालुका सडगंजी, जिल्हा गोंदिया.
बरोबर.